साने गुरुजी शैक्षणिक संकुलाच्या वतीनं तीन दिवसीय शिक्षण उत्सवाचं आयोजन आम्ही करतो आहोत. दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी माझे वडील कैलासवासी शामराव यशवंतराव माने यांची पुण्यतिथी आहे. पुण्यतिथीच्या स्मरणार्थ त्यांच्या पुतळ्याचं अनावरण राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज वाबळे आळंदीकर यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. आणि त्यानंतर तिथंच त्यांचं अतिशय चांगलं कीर्तन, मूल्यांचं सर्वांगीण दृष्टीनं आपल्या विचारातून समाजाचं प्रबोधन ते करतात आणि म्हणून अतिशय चांगला हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट उदय गव्हाणे साहेब हे राहणार आहेत. आणि या निमित्ताने एक चांगली मेजवानी, बापावर आईवर चांगले संस्कार आपल्यावर झाले तर आई आणि बापांना आपण दैवत मानून त्यांची सेवा करावी आणि चांगलं मूल्य पेरावं, यासाठी हा कार्यक्रम आपण घेत आहोत. दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी माझी आई, आईमुळे मी घडलो हे व्याख्यान जागतिक कीर्तीचे प्लास्टिक सर्जरीकार आदरणीय डॉक्टर विठ्ठल लहाने साहेब यांचं व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे. त्या अध्यक्षस्थानी आपले कविवर्य भानकराव सातपुते उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा ग्रंथालय संघ लातूर व नागाबुवा वाचनालय हेळंब यांच्या संयुक्त विद्यमाने चाळीसावे वार्षिक जिल्हा अधिवेशन त्या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाचे उद्घाटक आहेत माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर गजानन कोटेवार साहेब, विशेष अतिथी म्हणून आपल्या लातूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी आदरणीय सौ वर्षाताई ठाकूर घुगे मॅडम उपस्थित राहणार आहे. अशा पद्धतीनं तीन दिवस एक चांगलं लातूरमध्ये एक चांगलं वातावरण, चांगले विचार पेरावे या निमित्ताने माझा बाप, माझी आई आणि ग्रंथ हे गुरु, ग्रंथाच्या माध्यमातून ग्रंथातून पुस्तकामध्ये फार मोठी ताकद आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. आणि म्हणून त्या तिन्ही दिवसीय कार्यक्रमासाठी लातूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील ग्रंथालय चळवळीतील लोक, शिक्षक, बाकी भाविक लोक या सगळ्यांना मी निमंत्रित करतो आहे. तर या निमित्ताने आपण सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची विनंती साने गुरुजी करतो आहे. धन्यवाद.